नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये रेशन कार्डबद्दल माहिती पाहणार आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ खूप महत्त्वाचे ठरणार आहे, कारण की तुमच्याकरिता सरकार हे 1 जानेवारीपासून 2 नियम लागू करणार आहे. तुम्ही आधीच हे 2 कामे पूर्ण करून घ्या, नाहीतर तुमचे मिळणारे जे राशन आहे ते येणाऱ्या 2025 पासून बंद होईल. तर ह्या 2 कामे पूर्ण करण्यासाठी तुम्हाला काय करावे लागणार आहे ते या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही माझ्या या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. येणाऱ्या नवीन अपडेट्स व माहिती तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. तर मित्रांनो, तुमच्याकडे जे पिवळे आणि केसरी Ration Card असेल तर तुमच्यासाठी एक नियम अपडेटनुसार असे असेल. तर मित्रांनो, तुमच्याकडे पिवळे आणि केसरी Ration Card असेल तर तुमच्यासाठी पहिलं नियम असा असेल जे अपडेटनुसार आलं आहे. तर मित्रांनो, तुमच्या रेशन कार्डामध्ये जेवढ्याही व्यक्तींचे नावे तुम्ही दिलेले आहेत तर अशा एखाद्या रेशन कार्डमधील व्यक्तींचे निधन झाले असेल किंवा मयत झाले असेल, पण तुम्ही आतापर्यंत जर त्या व्यक्तीचे नाव कमी नसेल केले तर तात्काळ हे काम करून घ्या, कारण की तुमचे Ration Card हे बंद होऊ शकेल. हे नाव कमी करून घेण्याचे काम तुम्ही करू शकता. तर तुम्ही ज्याही रेशन दुकानदाराकडे तुम्ही रेशन घेता तर त्यांच्याकडे तुम्ही जा आणि ज्याही व्यक्तीचे मयत झाले आहेत त्या व्यक्तीचे आधार कार्ड सोबत घ्या आणि त्या रेशन धान्य दुकानदाराकडे द्या आणि त्यांच्याकडून नाव कमी करून घ्या. तर हे नाव कमी करून घेण्याचे काम हे तुमच्यावर असेल मित्रांनो. तर अशा प्रकारे त्या राशन धान्य दुकानाकडून ते नाव कमी होऊन जाईल. तुम्हाला जिल्हास्तरीय जाण्याची काही आवश्यकता नाही. हे नाव कमी करून घेण्याचे कार्य मित्रांनो तुम्हाला करून घ्यायचे आहे, कारण पुढे चालून तुम्हाला प्रॉब्लेम होऊ नये म्हणून. दुसरा अपडेट असा असेल तर तुमच्या रेशन कार्डमध्ये जेवढ्या व्यक्तींचे नावे आहेत अशा सर्व कुटुंब व्यक्तींच्या नावाचे eKYC करून घेणे हे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. म्हणजे तुमचा आधार कार्ड नंबर तुमच्या रेशन कार्डशी हे संलग्न करून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या रेशन कार्डमध्ये जेवढे व्यक्ती आहेत अशा सगळ्यांचे आधार कार्ड घेऊन रेशन धान्य दुकानदाराकडे जाऊन त्यांच्याकडील RC मशीनच्या माध्यमाद्वारे तुम्हाला eKYC हे पूर्ण करून घ्यायचे आहे. तुम्हाला ही eKYC फक्त रेशन धान्य दुकानदाराकडेच RC मशीनच्या माध्यमाद्वारेच करून मिळेल, इतरत्र कुठेही नाही. तर यानंतर पहा की जे काही व्यक्ती कामानिमित्त जर बाहेरगावी गेलेले असेल तर अशा व्यक्तींची eKYC कशी करणार? तर यात अडचण असे काही नाही मित्रांनो. तर त्यांनी त्या त्या ठिकाणी जे राशन धान्य दुकानदार आहेत त्यांच्याकडे तुम्ही सर्वजण आधार कार्ड घेऊन जावा, कारण सगळे व्यक्ती तेथे असणे आवश्यक आहे, कारण सर्वांचे अंगठ्याचे निशाण घेतले जाते, म्हणून सगळ्यांनी जाणे गरजेचे असते.
तुम्ही सगळ्यांचे आधार कार्ड देऊन ही eKYC पूर्ण करून घ्या. तुम्ही म्हणाल तर रेशन धान्य दुकानदार हे करून देणार नाही, तर असे नाही मित्रांनो, कारण भारत सरकारचे असे म्हणणे आहे की तुम्ही भारतात कोठेही गेलात तर तुम्हाला ही eKYC करून मिळेल, यात कसली शंका नाही मित्रांनो. मित्रांनो, लक्षात घेण्याचे महत्त्वाचे म्हणजे तुमच्या रेशन कार्डमधील जर एखाद्या व्यक्तीचे नावाचे eKYC करून घेण्याचे जर राहिले असेल तर तुम्ही ते ताबडतोब करून घ्या, कारण 1 जानेवारी 2025 या येत्या सालापासून ज्याही व्यक्तीच्या नावाचे तुम्ही eKYC केलेले नाही तर अशांचे eKYC होणे हे बंद होणार आहे. जर हे बंद झाले तर तुम्हाला त्या व्यक्तीचे नावाचे धान्य मिळणार नाही. जेवढे नावे आहेत तेवढेच मिळतील. ज्यांचेही नाव नाही अशांना जे मिळणारे राशन असेल, पैसे असतील तर असे कोणतेच अनुदान त्यांना मिळणार नाही. त्यामुळे तुम्हाला शेवटची तारीख ही 31 डिसेंबर पर्यंत असेल. तुम्ही यात कसलीच विलंब न करता लवकरात लवकर eKYC करून घ्या मित्रांनो. असे आदेशही अन्नधान्य नागरी पुरवठा अधिकारी यांच्याद्वारेही हे नियम लागू होणार आहे पुढे. तर ज्याही व्यक्तींनी राशन कार्डमधील eKYC केलेले आहेत अशांना धन्यवाद. आणि जे काही अजूनही व्यक्ती असतील की आतापर्यंत eKYC केलेले नाहीत अशांनी लवकरात लवकर हे काम पूर्ण करून घ्या. तर मित्रांनो, अशी ही अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हीही ही माहिती इतर तुमच्या मित्रमंडळींना नक्की शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटूया अशाच एखाद्या नवीन अपडेट्स व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.